गव्हाच्या पिठाचे हे मोदक आहेत. चला तर मग करूया असे सुंदर मोदक.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. आता गणपती बाप्पा येतात तर त्यांच्या स्वागतासाठी तुमची सगळ्यांची तयारी झाली असेल, मला माहितीच आहे. तर आज मी गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठी गव्हाचे लाडू दाखवणार आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं. अगदी घरात जे आपले आहे पटकन हाताशी सामान असेल त्याच्यामध्येच हे मोदक करायचे आहेत आपल्याला, किंवा तुम्ही लाडू पण करू शकता. मी मोदक करणार आहे. आणि तूप घ्यायचं आहे आपल्याला आणि पिठी साखर मी थोडीशी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरवर. आणि त्याच्यामध्ये थोडेसे मखाने, 4-5 वेलची, माझ्याकडे तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही घालू शकता. माझ्याकडे जेवढे उपलब्ध आहे तेवढे मी घालते, बदाम आणि काजू. तर मी तुम्हाला प्रमाण सांगते. एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे आणि साखर घेताना एक वाटी गव्हाचं पीठ आहे तर अर्धी वाटी साखर घ्यायची. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर पाऊण वाटी साखर घ्यायची, त्याच्यापेक्षा अगदी बरोबरीत नाही घ्यायची. पीठ एक वाटी आणि साखर एक वाटी असं जर केलं तुम्ही तर खूप गोड होतील ते मोदक. मोदक किंवा लाडू जे काय तुम्ही कराल ते जास्त गोड होईल. प्रमाण असं घ्यायचं, एक वाटी पाऊण वाटी असं घ्यायचं आणि अर्धी वाटी तूप. अर्धी वाटी तूप एकदम परफेक्ट प्रमाण आहे. चला तर मग आपण करूया मोदक तयार करण्याची तयारी करूया. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलंय त्याच वाटीने आपण साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तूप आधी थोडंच घालायचं, जर लागलं तर लागेल तसं परत घालत राहायचं, जर लागलं तरच घालायचं, नाही तर आधी थोडंच घालायचं. अर्धी वाटी घेताना घ्यायचं. आता हे तूप जरा गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर घरामध्ये दूध पावडर असेल म्हणजे मिल्क पावडर असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. अर्धी वाटी किंवा पाव वाटी घातली तरी चालेल, किंवा खवा असेल तर खवा पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याच्यामुळे मोदक खूप छान चविष्ट होतील. आता आपण फक्त या गव्हाच्या पिठाचेच करणार आहोत. रवा सुद्धा तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये, जे जे तुमच्या घरात उपलब्ध असेल आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण घालू शकतो आणि छानपैकी मोदक बाप्पांसाठी तयार करू शकतो. गव्हाच्या पिठाचे सुंदर असे लालसर असे गहू वरणासारखेच गव्हाचे पिठाचे मोदक होतात. याचे लाडू पण खूप छान लागतात. म्हणजे मला असं वाटतंय की 2 वर्षापूर्वी मी ह्या गव्हाचे लाडूचा व्हिडिओ मी अपलोड केला होता. खूप मोठे मोठे लाडू मी बनवले होते आणि ते लाडू बनवून मी गावाला नेले होते आमच्या गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी.
छान असं कलर यायला लागलाय आता ह्या गव्हाच्या पिठाला. छान असं भाजून घ्यायचं, अशा गुटळ्या मोडून घ्यायच्या थोड्या आणि मंद गॅसवरच भाजायचं आहे. अजिबात गॅस थोडा मध्ये आधी जरी कमी जास्त केला तर लक्ष ठेवून राहायचं आणि लगेच मंद करायचा. शक्यतो मंद गॅसवरच भाजा, कमी जास्त करू नका, कारण करपण्याची शक्यता असते. पीठ एकदम हलकं असतं त्यामुळे लगेच करपतं. पण थोडंसं तूप घालते मी, थोडंसं तूप लागेल त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं तूप घालून घेते. 1-2 चमचे घालते. तूप घातल्यानंतर परत सगळं मिक्स करायचं पीठ तुपामध्ये. बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. हे ड्रायफ्रूट थोडेसे बारीक करून घेते सुरीच्या साहाय्याने. तुम्हाला जसे पाहिजेत तसे तुम्ही करू शकता बारीक, तुमच्या आवडीप्रमाणे. मी असे थोडे थोडे काप करून घेते. पीठ छान भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मखाण्याची पावडर घालते आणि मिक्स करून घेते. चांगला कलर आलेला आहे, चांगला असा लालसर कलर आलेला आहे, त्यामुळे गॅस मी बंद करते आता. आणि साखर पण घालून घेते. तेव्हा अर्ध्या वाटीपेक्षा मी कमी घालते, कारण मला जास्त गोड नको आहे. त्यामुळं एक वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तूप असं प्रमाण आहे. हे मिक्स करून घ्यायची चांगली ही पिठी साखर. याच्यामध्ये गॅस तर मी बंद केलेला आहे. आता हे काजूचे तुकडे हे ह्याच्यात ॲड करते. वेलची पण सोलून घालते, 3-4 वेलच्या घालायच्यात. तुम्ही कुटून पण घालू शकता, पण हे वेलचीचे दाणे दाताखाली आल्यावर खूप छान स्वाद येतो आणि कुटून वगैरे घातलं की त्याचा वास ना उडून जातो. थोडासा हलकासा वास येतो, पण जेवढा स्ट्रॉंग वास पाहिजे ना तर दाणे असे घातल्यावरच येतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साखर आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात हे करायचं नाही. साखर सगळ्या पिठाला लागली पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते मिक्स केल्यानंतर. साखर सगळ्या पिठाला लागेल असं मी मिक्स करून ठेवलेलं आहे पीठ. आता थोडं एकदम जास्त गरम असतं तेव्हा झाकण नाही ठेवायचं, थोडंसं त्या गरमपणा निघून गेल्यानंतर थोडं झाकून ठेवायचं की साखर आपली त्यात मुरली पाहिजे त्यामुळे. आणि हलकंसं कोमट झालं की आपण मोदक तयार करायला घ्यायचे. तोपर्यंत मी हे सगळं साफ करून घेते.
हे मिश्रण हलकंसं कोमट झालेलं आहे. आता आपल्याला हे मध्यम आकाराचा मोदकाचा साचा आहे ना, त्याच्यातून आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. तुम्हाला दाखवते मी कसे मोदक तयार करते ते. खूप सोपे आहेत, साच्याचं आहे त्यामुळे काही टेन्शनची काही गरजच नाही आपल्याला. हे लॉक असतं ते खोलायचं. हलकंसं कोमट झाल्यानंतर असं भरायचं ह्याच्यामध्ये. मिश्रण असं भरून घ्यायचं याच्यामध्ये, पूर्ण भरून घ्यायचं खचाखच, अगदी शेवटच्या टोकाला जाईपर्यंत भरायचं. कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का बघते एक मिनिट. हां दिसतंय. नाहीतर काय काय वेळेला असं होतं की मी इथे काम करत राहते आणि कॅमेऱ्यामध्ये काही शूट होत नाही, असं पण माझं बऱ्याच वेळा झालंय. मध्यम आकाराचा मोदकाचा साचा आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप लागलंय एक वाटी गव्हाच्या पिठाला आणि अर्धी वाटी साखर लागलेली आहे. आता हे झालेलं आहे, पूर्ण भरून झालेलं आहे. आता हे खोलायचं आहे आपल्याला, हे लॉक काढायचं आहे. किती सुंदर मोदक झाला तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मोदक या ताटामध्ये काढून घेते मी. अशाच प्रकारे आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे. परत असं लॉक करायचं, खूप सोपे आहेत. आणि असं परत मिश्रण अशा प्रकारे भरून घ्यायचं याच्यामध्ये, साच्यामध्ये पूर्ण भरायचं, दाबून दाबून भरायचं चांगलं. असं छान भरून झालं. दाबलं ना असं थोडं जास्त प्रेस केलं की हे साईडचे जे आहेत ना पाकळ्या, त्या छान उमटतात त्या मोदकावर, मस्त दिसतात. त्यामुळं आता खोलायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर मोदक तयार झाला. आता अलगद काढायचा आणि अलगद ताटात ठेवायचा. बघू शकता, तुम्हाला दाखवते, जवळून दाखवते मी. हे बघा किती सुंदर मोदक झाले ते बघा. अशाच पद्धतीने सगळे मोदक तयार करून घ्यायचेत आपल्याला. तुम्हाला हातात घेऊन दाखवते बघा किती सुंदर पाकळ्या आल्यात. माझी भांडी दिसतात कॅमेऱ्यामध्ये, किती सुंदर पाकळ्या आल्यात, मस्त. माझे मखाणे आहेत ना बारीक नाही झालेत म्हणून थोडंसं त्याला रफपणा दिसतोय, नाहीतर खूप छान झालेले आहेत. माझा मिक्सरनं थोडा बिघडला, आता मी मखाने बारीक करत होते त्या टायमाला. तर सगळे मोदक तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता माझे सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. एक वाटी गव्हापासून मीडियम साईजचे म्हणजे मध्यम आकाराचे 11 मोदक झालेले आहेत आणि कसले सुरेख दिसत आहेत, खूप छान दिसत आहेत. आता गणपती तर आपले येणार आहे, शनिवारी येणार आहेत, पण आता हा मोदकाचा नैवेद्य मी घरातल्या गणपतीसाठी दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर ही गव्हाच्या पिठापासून तयार केलेले मोदक जर प्रसादासाठी केलेले आहेत, गणपती बाप्पा आल्यावर तुम्ही असे करू शकता बाप्पासाठी नैवेद्यासाठी आणि तुम्हाला तो प्रसाद म्हणून खाता येईल. यासाठी तुम्हाला जर असे मोदक बनवायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. आणि तुम्हाला सगळ्यांना गौरी गणपतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. किती सुंदर दिसत आहेत हे मोदक, खूपच छान दिसत आहेत. जवळून तर बघा किती छान दिसत आहेत. चला काळजी घ्या, जे जे प्रवास करणार आहेत त्यांनी सगळ्यांनी प्रवासात काळजी घ्या, घरात राहणार आहेत त्यांनी घरात पण काळजी घ्या, कारण काळजी स्वतःची घेणे हे आपलं पहिलं कर्तव्य आहे.